मुलांना सँडविच तर प्रचंड आवडतं, पण सारखं सारखं ब्रेड त्यांना नाही देऊ शकत. मग ब्रेडसारखं पण बिना ब्रेडचं सँडविच जर बनवता आलं तर तेही अतिशय पौष्टिक आणि सोडा इनो असं काही न वापरता इन्स्टंट असं काही बनवता आलं तर. तसंच आज मी इथे काहीतरी मटकीपासून, मोड आलेल्या मटकीपासून सँडविच बनवणार आहे. तेही सोडा इनो असं काही न वापरता झटपट होणार आहे आणि यामध्ये ब्रेडचा वापर अजिबात केलेला नाही आहे. मोड आलेली मटकी नसेल तुमच्याकडे तर मोड आलेले मूग देखील या ठिकाणी वापरू शकता. तर हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी हा चॉपर मागवलेला आहे. हे कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे, मी मागवला आहे, तो रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करते. मला हा प्रचंड आवडला. बऱ्याचदा आपल्याला घाईमध्ये चॉपिंग करायचं असतं, पटपट पटपट होत नाही किंवा खूप बारीक पाहिजे असतं तेवढं करता येत नाही. हा चॉपर मी त्यासाठी मागवलेला आहे. अतिशय पॉवरफुल आहे, खूप छान एकदम कांदा भाज्या वगैरे इतर कुठल्याही अगदी मस्त बारीक होतात. किंवा कुठल्याही भाज्यांना आपल्याला भरपूर प्रमाणात कांदा किंवा भाज्या कट कराव्या लागतात, तर हे तुम्ही त्यासाठी वापरू शकता. या चॉपरमध्ये एक ब्लेड आहे, चांगलं पॉवरफुल आहे, त्याला धार आहे खूप. यामध्ये मी ही मटकी घालून घेतली. ही मटकी आपल्याला पहिल्यांदा बारीक करून घ्यायची आहे. हा पोर्टेबल चॉपर आहे, याला कुठलीही वायर नाही आहे किंवा वायर लावून एकाच ठिकाणी थांबावं लागत नाही. कुठेही तुम्ही बसून एकदा चार्ज करून कुठेही नेऊन तुम्ही हा चॉपर वापरू शकता. मटकी मी इथे बारीक करून घेतली आहे, अगदी छान बारीक झाली आहे. ही मी काढून घेते आणि यामध्येच आता बाकीच्या भाज्या आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. एक कांदा सोलून चांगला धुवून घेतला मी आणि मोठे मोठे याचे तुकडे करून घेतले, ते यामध्ये घालायचे आहेत. 2 लसणाच्या कुड्या घातल्यात, थोडंसं आलं घालायचं आहे, एक छोटीशी मिरची घातली आहे. गाजरचे तुकडे करून घेतलेत मी चांगले धुवून, ते देखील यामध्ये घालायचे आहेत. आवडीनुसार कमी जास्ती काही केलं तरी चालेल. यामध्ये ढोबळी मिरची घालू शकता, कोबी घालू शकता, थोडीशी पुदिन्याची पानं घातलीत. हे आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. असं जर चिरायला गेलं तर याला वेळही जातो आणि एकसारखं असं हाताने कापलं जात नाही. मग हे मस्त असं एका वेळेला सगळं छान बारीक होतं, आपला वेळही वाचतो, कामही कमी होतं. हे जर तुम्हाला मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही मागवू शकता. अगदी छान एकसारखं असं हे सगळं बारीक झालं आहे, तुम्ही ते पाहू शकताय. आता हे मी मटकीमध्ये काढून घेते आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, लाल तिखट अर्धा चमचा, धणेपूड अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला घातला यामध्ये मी आणि अर्धा चमचा चाट मसाला घातला आहे. मस्त चटपटीत चव येते. कोथिंबीर बारीक कापून, 2 मोठे चमचे बेसन आणि 1 मोठा चमचा तांदळाचं पीठ मी यामध्ये घातलं आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. तांदळाचं पीठ किंवा बेसन कमी वाटलं तर एखादा चमचा अजून तुम्ही घालू शकता. हे सगळं पहिले मी छान असं मिक्स करून घेते. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे.
सोडा किंवा इनो यामध्ये मी काही घालणार नाही आहे, अजिबात काही घालण्याची गरज नाही आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर चिमटभर सोडा घालू शकता, मी न घालता हे बनवते. इथे मी सँडविच बनवण्यासाठी हे मी सँडविच मेकर मागवलेलं आहे. हे गॅसवरती आपण बनवू शकतो. याला दोन्ही बाजूला मी तूप लावून घेते. तुपामुळे मस्त चव येते. नसेल आवडत तर तेल लावलं तरी चालेल. दोन्ही बाजूला मी लावून घेते. आता यामध्ये हे आपल्याला मिश्रण घालून घ्यायचं आहे. हलकीशी एक लेअर लावून घ्यायची, खूप जास्त जाड थर द्यायचा नाही याला. सगळीकडे मी हे पसरवून घेते. अगोदर मी त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यात देखील तूप लावून घेतलं आहे. याच्यावरती मी पनीर किसून घेते. जर तुम्हाला चीज हवं असेल तर चीज पण तुम्ही याच्याऐवजी वापरू शकता. मी पनीर घातलं आहे. पनीर किसून घेतल्यानंतर यावरती परत या मिश्रणाचा एक लेअर द्यायचा आहे हलकासा. खूप जास्त भरायचं नाही, कारण वरून आपण ते झाकण प्रेस करणार आहोत. प्रेस केल्यानंतर बऱ्याचदा मिश्रण बाहेर येतं, त्यामुळे खूप गच्च वरतीपर्यंत हे भरायचं नाही. हलकंसं पसरवून घेतली एक लेअर पनीरवरती. आता हे झाकून घ्यायचं आहे. हे झाकायचं आणि खाली एक त्याला लॉक आहे, ते अशा पद्धतीने लॉक यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे आत्ता आहे त्याच पोझिशनमध्ये आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे. पलटवायचं नाही, नाहीतर मिश्रण ते व्यवस्थित सेट होत नाही. खालून जर व्यवस्थित भाजलं आहे असं वाटलं किंवा 2 ते 3 मिनिटे लो हीटवरती ठेवायचं. हे चांगलं व्यवस्थित खालून शिजलं की मग आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि या बाजूने देखील छान असं भाजून घ्यायचं आहे. ते भाजतंय तोपर्यंत इथे मी मस्त याच्यासोबत एक चटणी बनवते. पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. एक मिरची घालायची आहे यामध्ये. अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. काळं मीठ असेल तर ते घालू शकता. जिरेपूड थोडीशी घातली मी यामध्ये. 2 चमचे दही घालायचं आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही आहे. मस्त चटपटीत अशी चटणी तयार झाली आहे. टोमॅटो केचप नेहमी दिलाच पाहिजे असं नाही, ते योग्य पण नाही. त्यासाठी अशी ही चटपटीत चटणी तुम्ही बनवू शकता. इथे मस्त खरपूस असं मी हे सँडविच भाजून घेतलं आहे. इथे पाहताय तुम्ही अगदी सँडविच म्हणजे ब्रेडच्या सँडविचसारखं दिसतंय. याला छान असे ग्रिलचे मार्क देखील आलेले आहेत. मस्त क्रिस्पी झालं आहे ना, मुलांच्या डब्यामध्ये द्यायला अगदी मस्त आणि पौष्टिक असा हा ऑप्शन आहे. हे पहिले जाळीवरती पूर्ण थंड करायचं आणि मगच डब्यामध्ये पॅक करायचं. गरम असताना अजिबात पॅक करायचं नाही, कारण ते खूप जास्त वेळ राहिलं तर खराब होऊ शकतं. हे सँडविच चवीला पण अप्रतिम असंच लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मुलांना ओळखत देखील नाही की यामध्ये काहीतरी पौष्टिक आहे. दिसायला खूप सुंदर टेम्पटिंग असं दिसतंय. मस्त जबरदस्त असा हा आपला टिफिनचा मुलांसाठीचा मेनू तयार झाला आहे. झटपट होतात हे सँडविच, नक्की बनवून बघा. कसे वाटले मला कमेंट करून सांगा. तुम्हाला पण हे सँडविच आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच मस्त मस्त रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.